नमस्कार, मी निसार शेख श्रीलयमध्ये आपलं स्वागत करतोय. आजपर्यंत आपण अनेक मुलाखती पाहिल्या असतील, पण आजची मुलाखत खूप वेगळी आहे. कारण ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टरांनी खूप चांगलं काम केलं. आपण जर पाहिलं तर अलोरेसारख्या ठिकाणी निरामय क्लिनिक ज्यांचं आहे ते डॉक्टर पराग यादव गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी काम करतात. वेगवेगळे अनुभव देण्यात येत आहेत आणि एक चांगले डॉक्टर म्हणून या ठिकाणी प्र- प्रसिद्ध बी डी यादव ह्या ठिकाणी अ, कामाला होते आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी डॉक्टर पराग यादव हे अ, रुग्णांच्या सेवेत सदैव तत्पर असतात. परशुरामचं हॉस्पिटलमध्ये प्रोफेसर म्हणून त्या ठिकाणी काम करता करता ह्या ठिकाणी ते स्वतःचं क्लिनिक, निरामय क्लिनिक ते चालवतात. त्याचबरोबर बहादूर शेखला सुद्धा क्लिनिक चालवतात. त्याच पराग यादव यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. स्वागत आहे साहेब श्रीलयमध्ये. अ, उद्या वीस वर्ष पूर्ण होत आहेत. अ, काय कधी सांगाल, कशा पद्धतीने वाटचाल केली?
नमस्कार, मी डॉक्टर पराग यादव. अ, माझं शिक्षण अ, शालेय शिक्षण ह्याच गावी अलोरामध्ये झालं. त्याचबरोबर अ, माझं कॉलेजचं शिक्षण रयत शिक्षण संस्था अ, शिरगाव येथे अकरावी बारावी पूर्ण केल्यानंतर माझं पुढचं बी एम एस शिक्षण भाईसाहेब सावंत आयुर्वेद महाविद्यालय सावंतवाडी येथून मी पूर्ण केलं. दोन हजार दोन साली मी पासआउट हो झालो तिथून आणि दोन हजार तीनमध्ये इंटर्नशिप माझी कंप्लीट केल्यानंतर प्रॅक्टिस कुठे सुरू करायची हा अ, एक प्रश्न माझ्यासमोर पडला की कुठे प्रॅक्टिस सुरू करायची. मग आम्ही सगळे मित्र त्यावेळीची दहावीची बॅच आम्ही इथेच वडाच्या झाडाखाली बसलेलो असायचो, चर्चा करत असायचो की प्रॅक्टिस कुठे करायची बाबा, काय करायचं. त्याचवेळी एक प- माझा मित्र प्रवीण चव्हाण, वसंतराव चव्हाण जे अ, जे कैलासवासी माग दोन वर्षापूर्वी ज्यांचं अ, जे वारले, तर त्यांचा मुलगा प्रवीण चव्हाण माझ्या वर्गात होता. तर तो म्हटला की माझं एक जागा आहे म्हटलं आमच्या इथे, तर कुठे आहे, तर ह्या ह्या ठिकाणी आता, तर तिथे तू प्रॅक्टिस सुरू करू शकतोस असं त्यांचं तो मला म्हटला. मग तू बा पाहिजे असेल तर बाबांना भेट. मग मी वसंतराव चव्हाण काकांना भेटलो त्या दिवशी. काका म्हटलं असं असं मी इथे प्रॅक्टिस सुरू करू इच्छितो, तर काय ते म्हटलं अरे कर ना, आपल्या गावासाठी चांगलं आहे. आणि त्यांनी मला इथे प्रॅक्टिस करायला परमिशन दिली आणि एक दहा पंधरा दिवसात लगेच मी सेटअप पूर्ण केला आणि इथे माझं दवाखाना सुरू केला. आज ह्या चोवीस एप्रिल दोन हजार चारला मी हा दवाखाना सुरू केला, निरामय क्लिनिक अलोरे. आणि आज त्याला वीस वर्ष कधीच्या कधी होऊन गेलेली ती मलाच समजलं नाही. पण मला पत्रिका एक पंधरा दिवसापूर्वी माझी बॅग मी साफ करत असताना मला एक पत्रिका सापडली की त्यावेळी माझ्या बाबांनी पत्रिका छापल्या होत्या आजूबाजूच्या पंचक्रोशीत दवाखाना स्टार्ट करताना, आणि त्यातली एक पत्रिका मला ती मिळाली. त्यातली डेट बघितली तर चोवीस एप्रिल दोन हजार चार. त्यावेळी प्रोजेक्टमध्ये शेटे साहेब होते आपल्या इथे डेप्युटी इंजिनियर.
ते माझ्या उद्घाटनाला आले होते. त्याचप्रमाणे अलोराचे सरपंच त्यावेळचे गजानन चव्हाण होते, ते माझ्या उद्घाटनाला त्यावेळी आले होते. ते मला सगळं आठवलं आणि त्यानंतर स्वप्नीलने प मेडिकल किंवा ह्या सगळ्यांनी त्या तारखा जपून ठेवल्या होत्या की सरांचं वीस वर्ष निरामय क्लिनिक पूर्ण झालं आहे आणि ह्या सगळ्यांनी मला आठवण करून दिली आणि मला मुळात ती पत्रिका सापडल्यामुळे मला कळलं की आपल्याला वीस वर्ष पूर्ण झाले. नाही तर मलाच अंदाज नव्हता, मलाच वाटत होतं की हे दोन चार पाच दहा वर्षापूर्वी सुरू झालेला हा विषय असेल, कधीच्या कधी वीस वर्ष होऊन गेली. पुढचा प्रवास मी एम डीला
मागील वीस वर्ष तुम्ही पाहताय, सगळं पत्रिका बघितली, पत्रिका समोर आली, त्यानंतर सगळं चित्र डोळ्यासमोर आलं, कसं बरं त्यावेळेचं वीस वर्षापूर्वीची परिस्थिती आताची परिस्थिती काय सांगाल एकंदरीत?
वीस वर्षाची परिस्थिती, इथे प्रोजेक्ट खूप मोठा होता आणि त्यावेळी प्रॅक्टिसला मजा होती एक वेगळ्या प्रकारची आणि एक ऑथेंटिक प्रॅक्टिस त्यावेळी एक होती की एक व्यवस्थित प्रॅक्टिस. एक पाच नंतर मी प्रॅक्टिस संध्याकाळची सुरू करायचो. त्याच्या आधी दोन तास मी कॉटेज हॉस्पिटलमध्ये चिपळूणला जायचो. त्यानंतर खूप स्ट्रगल केला लाईफमध्ये. शिरगाव रयत शिक्षण संस्थेच्या इथे डी एम एल टीचं लेक्चरसुद्धा मी मध्येच जाऊन द्यायचो एक तासभर आणि परत सकाळचे पेशंट बघायचे. त्यावेळी दीर्घायू मेडिकल चिपळूण होतं, तिथे मी गुरुवारी आणि सोमवारी जायचो. असं स्वतःला बिझीच ठेवत गेलो मी कायम. आणि त्यानंतर मग पदव्युत्तर शिक्षणासाठी एम डीला मला पुणे येथे रोगनिदान विषयामध्ये माझा रँक लागला ऑल महाराष्ट्रामधून आणि मी तिथे दोन हजार पाचमध्ये ॲडमिशन घेतलं.
एकंदरीत आपण पाहिलं तर दोन हजार पाचमध्ये ॲडमिशन घेतलं, परशुराम हॉस्पिटल जे आहे तिथला प्रवास कसा आहे?
परशुराम हॉस्पिटल पहिलं सांगतो की दोन हजार पाचमध्ये ॲडमिशन घेतलं मी पुण्याला पी जीला, एम डीला. त्यावेळी दर शनिवार रविवार मी पुण्यातनं येऊन हा क्लिनिक, निरामय क्लिनिक हा विषय मी चालूच ठेवला आणि इतर सोमवार ते शुक्रवार हे दिवस माझ्या ज्या वहिनी आहेत डॉक्टर ज्योती यादव, जे आता तालुका हेल्थ ऑफिसर आहेत, त्यांनी माझं क्लिनिक तीन चार दिवस आठवड्यातनं सांभाळायच्या आणि मी शुक्रवार शनिवार रविवार मी येऊन सांभाळायचो. असं करत आम्ही क्लिनिक हे बंद केलं नाही, क्लिनिक चालूच ठेवलं आम्ही. आणि त्यानंतर दोन हजार दहामध्ये परशुराम हॉस्पिटल रुग्णालय सुरू झालं तिथे आणि तिथं संलग्नित महाविद्यालय तिथे सुरू झालं, परशुराम महाविद्यालय. आणि तिथे मी डॉक्टर श्यामसुंदर भाकरे सर आहेत आमचे प्राचार्य, त्याने अगदी म्हणजे वडिलांप्रमाणे माझ्यावर कायम कृपा ठेवली आणि लक्ष ठेवलं माझ्यावर अगदी वडिलांसारखंच. आणि त्याने मला तिथे बोलवून घेतलं आणि म्हटलं की तू इथे लेक्चरर म्हणून जॉईन हो. सर म्हटलं मला प्रॅक्टिसमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे मला लेक्चर वगैरे असं हे नको. सर म्हटले अरे तुझ्यात कॅलिबर आहेत, तू हे करू शकतोस. आणि असं करत त्यांनी मला स्वतःहून लेक्चरर म्हणून तिथे जॉईन करून घेतलं. हळूहळू मी तिथे असोसिएट प्रोफेसर त्यांनीच मला तिथे करून घेतलं.
आणि मी तिथेसुद्धा लेक्चर्स देणे, पेशंट तपासणे आणि इथून मुळात म्हणजे अलोरा आणि चिपळूणच्या निरामय क्लिनिक बहादूर शेख ह्या ठिकाणाहून जे गरजू गरीब रुग्ण आहेत त्यांना तिथे रेफर करणे आणि त्यांची स्वस्तात सर्जरी करून घेणे, त्यांचे उपचार करून घेणे असे विषय मी करत गेलो. आता एप्रिलमध्ये मागच्या दोन हजार तेवीस एप्रिलमध्ये चोवीसच्या एप्रिलमध्ये प्रोफेसर पोस्ट निघाल्या होत्या तिथे आणि मी प्रोफेसर म्हणून माझे इंटरव्ह्यू झाले आणि त्याचं सिलेक्शन होऊन आता मी तिथे विभाग प्रमुख आणि प्रोफेसर म्हणून एम ई एस महाविद्यालयामध्ये आता कार्यरत आहे.
आपण कोरोनाचा काळ गेला आपला दोन हजार एकवीस वगैरे ह्या कोरोनाचा काळ गेला. आज असं म्हटलं तर की कोरोनाचं व्हॅक्सिन घेतल्यामुळे अनेकांना आज सुद्धा आजार होतात, म्हणजे हृदयरोगाचे विकार असतील किंवा अन्य आजार. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, निश्चितपणे ते एक अँटीबॉडीज व्हॅक्सिन म्हणजे काय असतं तर त्याच आजाराची प्र प्रतिविष जी असतात ती तयार करून आपल्या शरीरामध्ये सोडली जातात. प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह भाग असतोच. त्यामुळे कोरोनाची हे प्रतिविष घेऊन बऱ्याच जणांना कोणाला हृदयाचे त्रास होतील, कोणाला सांध्यांमध्ये त्या विषाचा प्रतिविषाचा काहीतरी साईड इफेक्ट होईल, कोणाच्या ब्रेनवर काहीतरी त्याचा साईड इफेक्ट होईल, असे एक पाच सहा टक्के पर्सेंट साईड इफेक्ट जर सोडले तर बाकी व्हॅक्सिनचा फायदाच जास्त झालेला आपल्याला दिसतो आहे.
आता तुम्ही या धावपळीच्या युगामध्ये सगळे डायबिटीज असो किंवा हार्टचे असो, तुमच्याकडे येणारे पेशंट जे आहेत ते नेमके कसे असतात?
माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पेशंट येत असतात. मुळात वीस वर्षाचा अनुभव असताना सुरुवातीला हातून काही चुका झाल्या असतील, काही पेशंट ट्रीट करायला चुकले असतील माझ्याकडं, पण ह्या चुकातनंच मी शिकत शिकत गेलो आणि आता बऱ्यापैकी अनुभवामुळे सगळ्या प्रकारचे पेशंट बघण्याची एक हे जमलेली आहे. म्हणजे मला असं मला वाटतं आहे, माझ्या पेशंटला काय वाटतं त्यानुसार ते ठरवतील.
असा काही अनुभव आला आहे काय की एकंदरीत खूप समोरचा असा पेशंट आहे त्याला मी वाचू शकलो नाही किंवा की त्याच्यासाठी मी खूप काही करू शकलो, असा काही वेगळा अनुभव आला आहे की बा डोळ्यातून खरोखर अश्रू, म्हणजे डॉक्टर तुम्ही आम्ही देवदूत समजतो, कारण आम आम्ही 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 आज जरा पडलो की आम्ही तुमच्याकडे येतो, तुमच्यावर सगळं असतं, असा काय अनुभव तुम्हाला आला?
नाही, बऱ्याच बरेच अनुभव आलेत. अगदी माझ्या घरातला अनुभव तुम्हाला सांगतो की माझे काका म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर हे कुडाळवरून माझ्याकडे आले होते आणि त्यांना प्रवासामुळे थोडं वोमिटिंग आणि असं सुरू झालं आणि चेस्ट पेन हे लक्षण नव्हतं डायबिटीज असल्यामुळे त्यांना. आणि एक दोन तास काय झालं की मी त्यांना पित्ताच्या आणि उलटीच्या वगैरे गोळ्या वगैरे दिल्यात, औषधं वगैरे दिली, मेडिसिन्स. पण त्यानंतर त्यांना अचानक गास्पिंगमध्ये ते गेले आणि नंतर मला समजलं, मी त्यांचा एक ई सी जी काढल्याने समजलं ह्यांना की ह्यांना हृदयविकाराचा ज तीव्र झटका आला आहे. आणि मी त्यांना तसंच कारमध्ये घेऊन पुजारी हॉस्पिटल होतं त्यावेळी देवधर हॉस्पिटलच्या इथे आणि ते सिद्धिविनायक हॉस्पिटल तिथे घेऊन गेलो.
सिद्धिविनायक.
पण मी नाही त्यांना वाचवू शकलो. म्हणजे मी समोर असूनसुद्धा माझ्या मावशीच्या मिस्टरांना त्यावेळी नाही वाचवू शकलो. असे बऱ्याच अनुभव आलेले आहेत. काही चांगले आले, काही काही लोकांना अगदी म्हणजे शेवटच्या क्षणाला वाचवलेलं सुद्धा आहे.
अ, तुम्ही
पंचक्रोशीत तुम्हाला त्याची पण दोन तीन लोकं सांगतील किंवा बरेच अनुभव आहेत असे की लोकांना मी वाचवलं आहे सुद्धा. <laughs>
अ, तुम्ही आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताना पेशंट जे येतात त्या पेशंटचे काय नेमकं म्हणणं असतं, कसं असतं कधी?
नाही, पेशंटचं म्हणणं आता कसं आहे, संधिवात वगैरे हे जे रुग्ण येतात किंवा डायबिटीस रुग्ण येतात, हे औषधं घेऊन घेऊन कंटाळलेले आहेत आणि ते कसे रिपीटेड रिपीटेड त्याचं म्हणजे अपायो लघुता पुन्हा असं आयुर्वेदात सांगितलं आहे की तो सिम्पटम कमी होतात, परत वाढतात, परत कमी होतात. ह्या सगळ्याला आता लोकं कंटाळलेत आणि ते थोडं थोडं अल्टरनेट पॅथीकडे ते वळायचा विचार करतायत, म्हणजे आयुर्वेदाकडे किंवा होमिओपॅथीकडे वळायचा विचार करतायत. आणि तो एक चांगला हे आहे की आयुर्वेदिक उपचाराने किंवा इतरसुद्धा अल्टरनेट थेरपीने आता काउंटर होत चाललेत, म्हणजे ह्या पॅथीज, ह्या ॲलोपॅथीला.
पूर्वी कसं होतं बघा, पूर्वी आपण समजा आजारी पडलो तर डॉक्टर नसतं तर ते जडीबुट्टी किंवा आपण जे झाडाच्या वनस्पती काढून त्याच्यावरती काही करून आपल्याला दिलं जायचं. म्हणजे साधा डांगा खोकला असला तरी ते सर केलं जायचं. आत्तासुद्धा लोक त्याकडे वळतात काय, काय वाटते कधी?
माझं असं म्हणणं आहे की लोकांना त्याकडे वळायला हरकत नाही, पण जे काय लोकं करतील ते ऑथेंटिक असावं, त्यात कुठे भ्रष्टाचार नसावा. बऱ्याच वेळा काय असतं, ह्या औषधांमुळे कुठ मध्ये कुठली तरी एक पावडर मिक्सर करून दिल्या जातात आणि मुळात ते औषधे आणि त्यामुळे ती पॅथी आयुर्वेद किंवा कुठली तरी पॅथी किंवा ॲलोपॅथीसुद्धा बदनाम होते. तर प्रॅक्टिस करताना मी एक गोष्ट पाळली की कधीही असं म्हणजे चुकीचं काय मेडिसिन किंवा इकडचं औषध त्यात टाकून असं दिलं नाही. आणि ते नाही केलं तर मग आणि चांगल्या निष्णात माणसाकडून की ज्याला आयुर्वेदाचं ज्यांनी शिक्षण घेतलं आहे, बी एम एस आणि हे त्याच्या त्याच्याकडून जर उपचार करून घेतले तर ते चांगले आहे. असं कुणाकडून पण बंधू लोकांकडून जर उपचार करून घेतले, मी बंधू असं म्हणतोय पण खरं काही लोकं असे सुद्धा आहेत की जे कावेळी मंत्राने उच उतरवतात, ती सुद्धा लोकं ग्रेट आहेत, त्यांच्याबद्दल मला तेवढा म्हणजे अभिमान आहे. पण ऑथेंटिक माणसांकडून आपली उपचार करून घ्यावेत की ज्याला त्यांनी सिद्ध केलं आहे की हा माणूस ऑथेंटिक आहे, त्याकडून आपले उपचार करून घ्यावे.
आज आपण पाहिलं तर कॅन्सरसारख्या आजारावरती अजूनपर्यंत आपल्याला औषधाचा विषय नाही. तुम्हाला असं वाटतं का, का काय कधी आपण कोरोनाची लस किंवा ही आपण शोधून काढली होती, मग कॅन्सरसाठी आपण मागे का पडतो?
नाही, मुळात कॅन्सर हा आजार कसा असतो की शरीरामध्ये हायपरप्लेसिया किंवा मेटाप्लेसिया अशा पेशी तयार होतात की ज्या आपल्या इतर पेशींशी मिक्स होत नाहीत त्या, आणि त्यामुळे त्या पेशींची गाठ तयार होते, त्याला कॅन्सर म्हणतात. की ॲबनॉर्मल सेल्स, ॲबनॉर्मल पेशी शरीरात तयार होणे आणि त्या आपल्या इतर पेशींशी न मिळाल्यामुळे त्या त्याची गाठ तयार होणे, तर ही एक अनय कसा होईल हे सांगता येत नाही. आणि एकदा ॲबनॉर्मल सेल्स तयार होत असतील तर त्या कंट्रोल करणे हे अजून त्याच्यावर रिसर्च चाललेला आहे. त्यामुळे
तुम्ही कधी असं एखादा स्व- स्व- स्वतंत्रपणे रिसर्च करावा, आता तुम्ही परशुराम सारख्या हॉस्पिटलमध्ये आहात, एखादा कुठल्या आजारावरती रिसर्च एखादा आहे का तुमच्यामध्ये?
नाही, मी रिसर्च म्हणजे आता माझं पब्लिकेशन्समध्ये जवळजवळ इंटरनॅशनल नॅशनल पब्लिकेशनमध्ये सहा ते सात माझे पेपर्स प्रेझेंट मी केलेले आहेत. त्यानंतर काही सेमिनार्समध्ये हे चालू असतं. त्यानंतर काही आमचे विद्यार्थी असतात, त्यांना रिसर्च करण्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करत असतो. अशा प्रकारे सायंटिफिक रिसर्चमध्ये सुद्धा माझं काम माझ्या परीने चालू आहे.
कशावरती चालू आहे नेमकं आता सायंटिफिक रिसर्चमध्ये काम सुरू आहे, पण कशावरती सुरू आहे नेमकं?
आता एखादं एक आम्ही आता म मी आणि माझे दोन असिस्टंट प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसर एक पुस्तक लिहितो आहे आम्ही आता एक, म्हणजे डिसीज आणि त्यांचे इन्व्हेस्टिगेशन्स ह्याच्यावर आम्ही एक पुस्तक लिहायचं आमचं आता हे चाललं आहे. त्यानंतर काही आयुर्वेदामधल्या अशा गोष्टी की ज्याच्यावर अजून रिसर्च व्हायला पाहिजे आणि इंटिग्रेटेड ॲप्रोच म्हणजे आयुर्वेद आणि ॲलोपॅथी. आता काय असतं, आय आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी ह्यांचं थोडंसं हे असतं की हे कशावरून हे सांगतोय, हा कशावरून, तर ते कशावरून हे काहीतरी शोधायचा प्रयत्न करा करावा असं माझ्या डोक्यात आहे की ह्याला शास्त्राधार काय आहे, तर इन्व्हेस्टिगेशन्सचा आधार घेऊन ॲलोपॅथीच्या आयुर्वेदिक एखादा व्याधी सिद्ध करून दाखवणे आणि त्याच्यावर उपचार काय असतील त्याच्यावर अभ्यास सध्या माझा चालू आहे. आणि मी आणि माझे जे तिथले सगळे असे माझे सगळे कलिग्ज आहेत त्यांना ठरवून मी हा रिसर्च प्रोग्राम भविष्यात करायचा माझा मानस आहे.
अ, वीस वर्ष झाली आहेत निरामय म्हणजे आजार आणि आजाराला पूर्णपणे मुक्त करणे म्हणजे निरामय.
बरोबर.
अ, ही निरामयची क्लिनिक वीस वर्ष झालेली आहेत, आता पुढचा प्रवास नेमका कसा?
आता माझं निरामय क्लिनिक अलोरे, त्यानंतर निरामय क्लिनिक बहादूर शेख आणि परशुराम हॉस्पिटलमध्ये प्रोफेसर ही थोडीफार माझी तारेवरची कसरतच सध्या चालू आहे. तर ह्यात कुठेतरी सेटलमेंट येण्यासाठी मी माझे आता बहादूर शेखचं जे क्लिनिक आहे ते शिफ्ट करून मी आता जिथे राहतो चिपळूण पाग तिथे मी राहतो, तर तिथे मी आता ते शिफ्ट करतो आहे. मे महिन्यापासून संध्याकाळची प्रॅक्टिस मी युनिक क्लासिक बिल्डिंग पाग येथे मी तिथे स्टार्ट करेन आणि थोडाफार तेवढाच आराम असं वीस वर्षानंतर.
अ, अ, शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे आपण सर्रास डॉक्टरांकडे गेलो, मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर त्या ठिकाणी पेशंटला तपासलं जातं आणि औषधं दिली जातात आणि असं सुद्धा कळतं की ती औषधं सांगितलं जातात की ही औषधं वापरली गेली, ही औषधं वापरली गेली, मग कालांतराने मागच्या दरवाजाने ती औषधं पुन्हा परत जातात आणि ते हातभर बिल येतं. तर पेशंट मोठ्या हॉस्पिटल, मी नाव घेणार नाही, अशा बऱ्याच ठिकाणी होतं. ह्या बाबतीत काय सांगाल एकंदरीत?
असं वीस वर्ष प्रॅक्टिस झाली. आज पंचक्रोशीमध्ये एक पैसा ही गोष्ट दुय्यम ठेवून एक नाव चांगलं करण्यासाठी खरोखर प्रयत्न केला. तशी चर्चा कदाचित तुम्हाला बाहेरसुद्धा माझ्याबद्दल ऐकली असेल तुम्ही. इथे गरजू रुग्णांसाठी आपण विविध सेवा आपण करत असतो. आणि त्याचा कुठेही आत्ता तुम्ही सांगताय म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्या इथे दानपेटी आहे आणि कोणी पण ह्याची मी कधीही पब्लिसिटी कुठे केली नाही. आणि त्यात त्या दानपेटीत लोक जी श्रीमंत लोक आहेत, ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल तर ते त्यात येऊन थोडे पैसे टाकतात आणि त्याचे उपचार आम्ही गोरगरिबांना करून घेतो. म्हणजे मी पैसे देतो, मी कोणतरी मोठा आहे, मी काहीतरी करतो असं नव्हे. लोक पैसे देतात आणि त्याचं मी युटिलायझेशन लोकांच्यातच करून घेतो गरीब. आता एक व्यक्ती आहेत की जे सांगतात की माझं नाव सांगायचं नाही. परवा त्यांनी मला दहा हजार रुपये, एक नाईक म्हणून आहेत, आता मी त्यांचं नाव सांगूनच टाकतो, सुशांत नाईक म्हणून आहेत, ते नॉर्वेमध्ये कामाला आहेत. तर त्यांचे आजोबा म्हणजे त्यांचे वडील, त्यांनी मला असेच पैसे देत दिले. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे की ते दहा हजार फुकट जाणार नाहीत शंभर टक्के.
बरोबर, बरोबर.
तर त्या पैसे आता दहा हजार संपेपर्यंत त्याचा हिशोब आणि ते दहा हजार शेवटच्या माणसापर्यंत पोचवणे हे शंभर टक्के माझी जबाबदारी आहे. आणि मी ती मागची वीस वर्ष नाही, मी दहा वर्षापासून हे काम करतो आहे आणि ते मी पूर्णपणे व्यवस्थित करत आलेलो आहे.
अ, आजच्या धावपळीच्या युगामध्ये अनेक अ, रुग्ण येतात आपल्यासमोर. त्या रुग्णांना काय सांगाल, कशा पद्धती आता तर टेम्परेचर पूर्ण वाढलं आहे आणि आपल्याला हवामान खात्याने सुद्धा हे केले, उष्णतेची लाट अ, पसरण्याची पसरली आहे. ह्या परिस्थितीमध्ये लोकांनी नेमकं काय करावं, काय सांगाल?
उष्णतेची लाट आपणच ह्याला जबाबदार आहोत, कारण जेवढी झाडं ग्रीनरी जेवढी कमी होईल तेवढी उष्णता वाढेल. आपल्याला बघतोय आपण की कोल्हापूरमधून काल माझ्याकडे एक पेशंट आले होते. त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना विचारलं की चिपळूणमधलं आणि कोल्हापूरमधलं दोघातलं काय तुम्हाला वाटतं, ते म्हटलं कोल्हापूर चिपळूणपेक्षा हीट आहे सध्या. तर हे आपण वृक्षतोड आणि हे केल्यामुळे आपल्याला हे परिणाम निश्चितपणे भोगावे लागणार आहेत. पण तरीसुद्धा उष्णतेमध्ये तेलकट तिखट पदार्थांचं सेवन कमी करणे, हायड्रेट राहणे, पाणी भरपूर पिणे आणि हे जे ज्यूस वगैरे हे पदार्थ घेणे आणि कोल्ड्रिंक्स जी आहेत ती पूर्णपणे बंद केली पाहिजेत, कारण तो कार्बोनेटेड वॉटर आहे. आणि जास्तीत जास्त स्वतःला हायड्रेट ठेवणे आणि थंड जागेत राहणे अशा प्रकारचे उपाय केले पाहिजेत. निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होईल.
अ, शेवटचा प्रश्न, अनेक अ, चाहते आहेत, म्हणजे मुळात तुमचे अनेक पेशंट आहेत आणि तुम्ही अनेकांना, आता तुम्ही मगाशी बोललात दानपेटीचा उल्लेख केलात की तुम्ही स्वतः सांगितलात बाबा कधी असं आम्हाला आम्हाला माहीत नाही दानपेटीचा उल्लेख, पण आज तुम्ही स्वतः केलेला. तुमचे जे काय चाहते आहेत, फॅन आहेत किंवा तुमचे जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांना तुम्ही काय सांगाल? वीस वर्षाचा प्रवास पूर्ण टप्पा पूर्ण होतोय आणि अजून बराच टप्पा तुम्हाला गाठायचा आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
वीस वर्षामध्ये खूप चांगले अनुभव आले. काही शारीरिक त्रास झाले मला थोडे, ते दोन हजार पंधरामध्ये थोडासा मला गुडघ्याचा त्रास झाला आणि ह्या सगळ्यात थोडंसं खचून जायला झालं. पण माझ्या रुग्णांनी वीस वर्षामध्ये माझ्यावर ठेवलेला विश्वास हा एवढा हे आहे की माझ्या सगळ्या यशाचं रहस्य म्हणजे माझ्या रुग्णांनी वीस वर्षापासून ठेवलेला माझ्यावर विश्वास. मी दोन दिवस इथे शनिवार रविवार येणार असेल पुण्यातनं तरीसुद्धा लोकं माझ्यासाठी येऊन थांबायची, ह्या अलोरा पंचक्रोशीतली लोकं. ज्यावेळी चिपळूणमध्ये पूर आला आणि बहादूर शेख नाक्यात पाणी भरलं माझ्या दवाखान्यात, पूर्ण चिपळूण शहरामध्ये पहिलं क्लीन झालेला दवाखाना हा माझा असेल स्वच्छ. इथल्या सगळ्या मुलांनी इथल्या येऊन मोठा हायड्रॉलिक पंप घेऊन ते आले, म्हटले डॉक्टर तुम्ही अजिबात हात लावायचं नाही, आम्ही दहा मिनटात हे सगळं साफ करून देऊ. अक्षरशः सगळी घाण साफ करून. मला इतर लोकं विचारायचे, अरे ही कोण माणसं आहेत, कुठून आली ही, आणि तुला सगळी मदत केली. चिपळूणमध्ये पहिलं तुझं क्लीन झालं, लाईट नाही येते आणि स्वतःचं म्हटले पंप सक्शन घेऊन आले ही माणसं. तर हे लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं वीस वर्षात आणि ह्यामुळे मी खूप आता धन्य आहे, कृतकृतार्थ झालो आहे मी, की लोकांनी माझ्यासाठी खूप केलं आणि हीच माझी शक्ती असेल पुढच्या माझ्या वाटचालीसाठी.
अ, माझ्या यशाचं रहस्य म्हणजे माझ्या रुग्णाने माझ्या ठेवलेला विश्वास हे वाक्य खरोखर मनाला खूप समाधान करणार आहे आणि खूप काही सांगून करणार आहे. वीस वर्षाचा टप्पा कशा पद्धतीने पार केला हे डॉक्टर पराग यादव यांनी सांगणार आहे. पुढची वीस वर्ष पुढचा जो काळ आहे तो कसा नेमका करणार, काय करणार? आता आता निरामय क्लिनिक हे चिपळूणमध्ये कुठेतरी एका बागेवर ह्या ठिकाणी ते करणार आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की एक हॉस्पिटल व्हावं आणि ते हॉस्पिटल खूप मोठं व्हावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. डॉक्टर साहेब तुम्ही ते म्हणा ते आणि अ, नाव दोन मिनिटं.
मॅडमचं नाव मिताली.
यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो आणि डॉक्टर मिताली यादव या ठिकाणी त्यांना सहकार्य करतात, त्याही त्यांच्याबरोबर असतात. ओ पी डीमध्ये समजा डॉक्टर पराग यादव हे परशुराम हॉस्पिटलमध्ये असतील तर त्या ठिकाणी स्वतः या ठिकाणी डॉक्टर मिताली यादव असतात. त्याच्यामुळे त्यांच्या वहिनीने सुद्धा ही ओ पी डी सांभाळले, तेही सांगतात. त्यांचे दुसरे बंधू अमोल यादव हे पोलीस क्षेत्रामध्ये काम करतात. म्हणजे पहा, एकतर रुग्णसेवा आहे, पोलीस दल आहे आणि दुसरी गोष्ट अनेक ठिकाणी सगळ्यांना मदत करणे हे काम ते करत असतात. खरोखर वीस वर्ष खूप चांगली गेली, त्याच्या पुढची वाटचाल खूप चांगली हवी. आई महाकाई देवी आणि गंगादेवी आपल्याला सगळे हे करतोय. धन्यवाद.
धन्यवाद.